महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे हे पदयात्रा, प्रचार फेरी, कॉर्नर बैठकातून जन आशीर्वाद घेत आहेत. औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघ राजू शिंदे यांनी पिंजून काढला आहे. या प्रचार फेरी दरम्यान ते मतदारांना शाश्वत विकास करण्याची हमी देत आहेत. बजाजनगर आणि वाळूज एम I D C भागात सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला असून तो सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे ते सांगत आहेत. यावेळी त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मोठी व्हावं म्हणून विस्तार करण्यासाठी अजिबात प्रयत्न केले नसल्यामुळं तिथला एमआयडीसी गट नंबर मध्ये गेला. अनेक प्रश्न या भागामध्ये जे आमदार कधी सोडू शकले. आता तुमचे शिक्षकाचे जे काही प्रश्न असतील,
रात्री अकरा वाजता लगेच पैशाची गाडी भरून आली. म्हणलं बरं झालं, कमीत कमी आणून तर ठेवा, इलेक्शन झाल्यावर आपण काम करू तिला गाडी. बरोबर आहे का? त्यांना तर घाई झाली, त्यांना असं वाटतं आता आपल्याला काही जमाना, चिडचिड चालली, आता कोणावर भरोसा राहिला नाही. सांगच्या लोकांना असं वाटतं, त्याला असं वाटतं की राजू शिंदे सांगतो काय नाही. मी सांगितलं की तुमच्या संग राहणारे सगळे मला सांगतात काय होतं काय नाही. तुम्ही काय करताय मला माहित होत आहे.
आता जे आमदार आहे ते म्हणतायत की बजाजनगर हे बालेकिल्ला आहे आमचा, तर बालेकिल्ला कोणाचा आहे हे दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. म्हणून आपल्या सर्वांना वीस तारखेला दाखवून द्यायचं आहे हे बालेकिल्ला कोणाचा आहे आणि कोणी याला ठेवलं म्हणून.
त्यांनी बातोऱ्यामधलं घर घेतलं आणि त्यांच्या वडिलाचं स्वप्न त्यांनी साकार केलं, बापाचं स्वप्न साकार केलं, पण आपल्या स्वप्नाचं काय आपल्याला घरकुल मिळत नाहीये, आपल्याला रस्ते मिळत नाही, आपल्याला ड्रेनेज नाही, आपल्याला लाईट नाही. तुमची ग्रामपंचायत ग्रामपंचायत तुमची सक्षम आहे, तुम्ही करू शकता, पण अजूनही बाकीच्या गावामध्ये तुम्ही जाऊन पहा, प्यायला नीट पाणी नाही. शहरामधल्या परिस्थिती, गावाची वाड्याची परिस्थिती काय ते पहा. म्हणून अशा आमदाराला आपल्याला बदलण्याची वेळ आता ही आलेली आहे. येणाऱ्या वीस तारखेला आपल्या सगळ्याला विनंती करतो, आपल्या गावातील शेजारी असतील, नातेवाईक असतील, मतदारसंघातील असतील, बाहेर राहत असतील, त्यांना सगळ्याला आपण बोलून घेतलं पाहिजे, त्यांना सर्वांना सांगितलं पाहिजे ह्या वेळेस आपल्याला फक्त आणि फक्त मशाल या चिन्हावरती आपल्याला बटन दाबायचं आहे, प्रचंड मताने आपल्याला निवडून द्यायचंय, महाविकास आघाडीचे आपल्याला सरकार आणायचे. हे जोपर्यंत आपण करीत नाही तोपर्यंत अशा लोकांना आपण घरी पाठवत नाही, धडा शिकणार नाही. म्हणून आपली निशाणी काय?
मशाल.
निशाणी काय?
मशाल.
मशाल निशाणी आपली. कारण की मागच्या वेळेस धनुष्यबाण आणि मशालमध्ये गडबड झाली आणि म्हणून यावेळेस घराघरामध्ये आपल्याला सांगावं लागणार आहे. जसं आपले सरपंच साहेबांनी सांगितलं की आपले घर के लोगों को बता दो की अपना चिन्ह क्या है, निशाणी क्या है. नाही तर आपण सगळ्या गावाला सांगतो, घरीच सांगत नाही. सरपंच सांगितलं की सगळे इथे बसलेले जिम्मेदार लोक आहे, प्रमुख लोक आहे, तर प्रमुख लोकांनी आता एकत्र आलं पाहिजे. तसं गाव सगळं एक झालंय. मला असं वाटत नाही कोणी, हो पटेल साहेब कोई बाजू में आहे का कोणी, सगळे समाज एकत्र आहे, सगळे पक्ष एकत्र आलेत, असं मला वाटतं पहिल्यांदा झालं असं नाही पाच पन्नास वर्षात.
पचास साल में पहली बार ऐसा हुआ है, मैं हर गाव में जाता हूँ, सगळ्या ठिकाणी मी गेलो, त्या त्या ठिकाणी सगळ्या पक्षाचे एकत्र आले, सर्व समाजाचे एकत्र आले आणि त्यांनी सांगितलं की ह्या वेळेस फक्त मशाल आणि मशाल राहणार.